नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र खाकी या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, येत्या काळात सतरा हजार पदांसाठी पोलीस भरती निघणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, ऑनलाईन परीक्षा होणार आहे का व ग्राउंड आधी होईल की लेखी परीक्षा आधी होईल? कारण मागच्या वेळेस जेव्हा फडणवीस सरकारने भरती घेतली होती दोन हजार एकोणीसला, त्यावेळेस लेखी परीक्षा आधी झाली होती, पण मित्रांनो ती परीक्षा ऑफलाईन झाली होती. आता टी सी एस आणि I B P S प्रत्येक एक्झाम घेत आहेत, त्यामुळे पोलीस भरती एक्झामसुद्धा ऑनलाईन होईल का आणि आधी होईल का, किंवा पूर्वीसारखेच सुरुवातीला ग्राउंड होईल का व त्यानंतर लेखी परीक्षा होईल का, हे सर्व प्रश्न मित्रांनो या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमच्या मनात एकही डाऊट राहणार नाही. मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारा सर्व अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, येत्या दहा ते पंधरा दिवसात पोलीस भरतीची सतरा हजार सातशे पदांसाठी जाहिरात निघणार आहे. पण मित्रांनो, त्यामध्ये काही विद्यार्थ्यांचे डाऊट आहेत की ऑनलाईन परीक्षा होणार आहे का, ऑफलाईन होणार आहे का, आधी होईल की नंतर होईल. मित्रांनो, हे प्रश्न तर आहेच, पण यामध्ये वयवाढ मिळणार का या संदर्भात सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे परीक्षा आधी होईल की नंतर होईल. तर मित्रांनो, याबाबत सध्या तरी काही जी आर आलेलं नाही, पण मित्रांनो यामध्ये बदलसुद्धा होणार नाही, कारण आत्ताच काही दिवसांपूर्वी सहा ते सात महिन्यापूर्वी अठरा हजार पदांची पोलीस भरती संपलेली आहे व त्यामध्ये सुरुवातीला ग्राउंड आणि त्यानंतर लेखी परीक्षा ऑफलाईन झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, शक्यतो त्यामध्ये काहीही बदल होणार नाही व ज्याप्रमाणे ऑनलाईन परीक्षेमध्ये घोटाळे चाललेले आहेत व खूप पुरावेसुद्धा समोर येत आहेत, त्यावरून तर मित्रांनो टी सी एस किंवा I B P एसकडून ही परीक्षा घेण्यात येऊ नये यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करणार आहोत. जर त्यांनी जर जी आर काढला, परीक्षा ऑनलाईन होईल व टी सी एस किंवा I B P S मार्फत होईल, तर मित्रांनो सर्व पोलीस भरती करणारे बांधव रस्त्यावर उतरणार आहेत. त्यामुळे हे तर संभव नाही की सुरुवातीला ऑनलाईन परीक्षा होईल व टी सी एस किंवा I B P S मार्फत होईल. मित्रांनो, ग्राउंडला जोर असतो, जर ग्राउंड चांगला आला तर त्यानंतर लेखी परीक्षा असते. सुरुवातीला जर लेखी परीक्षा झाली तर मित्रांनो, जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, रात्रंदिवस ग्राउंडची तयारी करतात, त्यांचा लेखी परीक्षेचे मार्क कमी असल्यामुळे ते ग्राउंडला पात्रच होणार नाही व त्यानंतर मित्रांनो त्यांचे ग्राउंड देणे शक्य नाही, त्यामुळे सिलेक्शनसुद्धा होणार नाही. व यामध्ये M P S C U P S C करणारे जे विद्यार्थी आहेत, फक्त फॉर्म भरायचा आणि एक्झाम द्यायची म्हणून त्या पोलीस भरतीची एक्झाम देतील. दोन हजार एकोणीसला सुद्धा खूप विद्यार्थी लेखीमध्येच आले नाही, त्यांना ग्राउंडला चान्स भेटला नाही. यावेळेस असं व्हायला नको, यासाठी मित्रांनो सुरुवातीला ग्राउंडच होईल व त्यानंतर लेखी परीक्षा होईल. ज्याप्रमाणे एकाच दहा पात्र करून लेखी परीक्षेला विद्यार्थी पात्र करतील. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वयवाढ मिळणार का? ज्या विद्यार्थ्यांना आधीच सुरुवातीला दोन वर्ष वयवाढ भेटलेलं होतं त्यांचे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत टाईम होता. त्यानंतर मित्रांनो, जी वय वाढलेली होती ती सुरुवातीला ज्याप्रमाणे ती तेच तशीच झालेली आहे. दोन वर्ष विद्यार्थ्यांना वय वाढून सध्या तरी या या संदर्भात काही जी आर किंवा नोटिफिकेशन त्यांच्याकडून आलेले नाही. पण मित्रांनो, फडणवीस यांनी सांगितलेले होते की वयवाढ या मुद्द्यावर आपण काहीतरी तोडगा काढू. तर मित्रांनो, पोलीस भरती निघण्याच्या आधी वयवाढ संदर्भात सुद्धा काही नियम येईल किंवा सुधारित जी आर सुद्धा त्या संदर्भात प्रसिद्ध होईल. शक्यतो एका वर्षापर्यंत सुद्धा वयवाढ मिळू शकते मित्रांनो. मित्रांनो, परीक्षा आधी झाली किंवा नंतर झाली तरी तुम्ही त्यासाठी तयार आहात का, हे सर्वात महत्त्वाचं आहे. व मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रश्न ॲनालिसिस. तुम्ही कोणत्या प्रकारे प्रश्न टॅकल करू शकता, एक्झामला बसल्यावर कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात व तुम्हाला त्यामध्ये टाईम पुरतो का, हे खूप महत्त्वाचं असतं. यासाठी मित्रांनो आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. याचे ॲडमिशनसुद्धा सुरू झालेले आहे मित्रांनो. या दिलेल्या नंबरवर मेसेज करा आणि त्यानंतर तुमची डिटेल्स द्या, तुमचं नाव, पत्ता, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, तुम्ही पेमेंट केलेलं स्क्रीनशॉट व मित्रांनो तुमचा टेलिग्राम I D. त्यानंतर मित्रांनो, जेव्हापर्यंत पोलीस भरतीची संपूर्ण एक्झाम कंप्लीट होत नाही तेव्हापर्यंत तुम्हाला दर रविवारी टेस्ट सिरीज भेटेल. व मित्रांनो, त्या संदर्भात तुमचे असलेले प्रत्येक डाऊट त्या टेस्ट सिरीजमधून तुमचे कव्हर केले जाईल. या संदर्भात मित्रांनो अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर टेक्स्ट मेसेज करा किंवा तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज करू शकता. तुम्हाला तुमची डिटेल, तुम्हाला जे डाऊट असेल ते तुमचं तुम्हाला त्या ठिकाणी सोल्युशन भेटेल. व मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात तुम्हाला कोणताही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा किंवा तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, त्यावर सुद्धा आय डीवर मेसेज करून सांगू शकता. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला भेटेल मित्रांनो. मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तसेच कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिंक आहे, त्यावर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.